नमस्कार, मी Sandip Jadhav Patil banana house tissue कल्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो. नुसता रोपांचा पुरवठा करत नाही किंवा निर्मिती करत नाही, शेतकऱ्याला देत नाही, तर त्यासोबतचं सगळं व्यवस्थापन, गाईडलाईन, जे की एक्सपोर्ट क्वालिटीचा माल शेतकऱ्याला उत्पादित करता येईल या पद्धतीनं सगळे प्रयत्न करतो. निव्वळ रोपं बघून काही समजत नाही. कुठल्याही कंपनीची रोपं जरी तुम्ही घेतली तरी फक्त रोपं बघून काही समजत नाही. त्यासाठी तुम्ही बघणं काय गरजेचं आहे, तर त्या केळी रोपांच्या किंवा त्या कंपनीच्या केळीचे घड हे कशा पद्धतीने पडतात आहे, त्याचं शायनिंग, त्याचा कॉस्मेटिक अपिअरन्स, एक्सपोर्टसाठीचं व्यवस्थापन, त्याची फण्यांची संख्या, त्याच्यामध्ये जो वजनाचा भाग आहे तो, ह्या सगळ्या गोष्टी आणि रोगप्रतिकारक शक्ती किंवा किती महिन्यामध्ये ते निस्वन होते, अशा असंख्य गोष्टी आहेत की ज्या तुम्ही पूर्णपणे बघणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला रोपं बघून काही फायदा होणार नाही. तुम्हाला बघायचे असतील तर ते घड बघायचे. तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील किंवा प्रत्येक तालुक्यातील घड किंवा प्रत्येक गावातील घड हे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये बघायला मिळतील. मोबाईलमध्ये युट्यूबवरती तुम्ही बनाना हाऊस हे युट्यूब चॅनल आहे, ते जर तुम्ही सर्च केलं आणि किंवा युट्यूबवरती तुम्ही तुमच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं किंवा गावाचं नाव टाकून त्याच्या पुढं बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोप यशोगाथा असं जरी सर्च केलं तरी तुम्हाला घर बसल्या सगळे केळीच्या बागा या तुम्हाला बघता येतील. आणि जोपर्यंत तुम्ही एक नाही अशा 10-5 ठिकाणी बागा स्वतः बघत नाही, स्वतः नाही शक्य झालं तर युट्यूबवर बघा आणि मग त्याच्यानंतरच तुम्ही टिश्यू कल्चर केळी रोपांचं बुकिंग करा.